तृतीय वर्धापन दिन व स्थलांतर सोहळा शिवकृपा नेत्रालय व शिंदे ऑप्टिकल अतिशय प्रसिद्ध असलेले शिवकृपा नेत्रालय व शिंदे ऑप्टिकल यांचा तृतीय वर्धापन दिन व स्थलांतर सोहळा मोठ्या उत्साहात आज माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते संपन्न झाला शिवकृपा नेत्रालयाचे चौथ्या वर्षात यशस्वी पदार्पण होत आहे व नवीन जागेत स्थलांतर होत असल्यामुळे हा स्थलांतर सोहळा मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडला आहे शिवकृपा नेत्रालय व शिंदे ऑप्टिकल यांचा नवीन पत्ता आंबेकर कॉम्प्लेक्स पोलिस क्वार्टर रोड भारत एजन्सीजवळ वसमत येथे आहे या कार्यक्रमाप्रसंगी सर्व नेते मंडळी मित्रमंडळी व पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक विनोदराव शिंदे ऑप्टिकल या कार्यक्रमाच्या विनीतमध्ये पुंडलिकराव मुकुंदराव कल्याणकर डॉक्टर श्रीराम मुकुंदराव कल्याणकर मुळव्यात भगंदर तज्ज्ञ डॉक्टर नवनाथ पुंडलिकराव कल्याणकर एम एस नेत्ररोग तज्ज्ञ यावेळी डॉक्टर नवनाथ कल्याणकर यांनी नेत्रालयास एक वेळ भेट देण्याचे आवाहन केले आहे प्रतिशोध न्यूज साठी हिंगोली नमस्कार डॉक्टर मी डॉक्टर नवनाथ पुंडलिकराव कल्याणकर माझं नेत्ररोगतज्ञ आहे मी एम एस ऑपथलम झालेलं आहे माझं मागच्या तीन वर्षापासून मी वसमतनगरीमध्ये ऑपरेशन थेटर आणि डोळ्याच्या तपासणीचं आपलं युनिट चालू होतं त्यानंतर तीन वर्षानंतर तिथं जागा अपुरी पडत असल्यामुळे आपण आंबेकर कॉम्प्लेक्स या ठिकाणी पूर्ण ओ पी डी ओ टी आणि ऑपरेशन थिएटर आय पी डी या सर्व सुविधा एकाच छताखाली येईल अशा पद्धतीनं आपण इथं सेटअप बनवलेला आहे आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आपला त्यातल्या त्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त आपण हा छोटासा प्रोग्रॅम ठेवलेला आहे आणि त्याचे उद्घाटक म्हणून आपण दांडेगावकर साहेबांना इथे बोलवलं होतं त्यांच्या हाताने उद्घाटन झालेलं आहे आणि सरांचे खूप खूप आभार आणि त्यांनी आपल्याला पुढच्या भावी आयुष्यासाठी भावी फ्युचरसाठी त्यांनी खूप खूप शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि ओसमत नगरीतील ओसमत तालुक्यातील पूर्ण रहिवाशांना मी सांगू इच्छितो की इथे जे जे स डोळ्याच्या संदर्भात जे जे तुमच्या शंका कुशंका असतील काही आजार असतील तर त्या इथं त्याच्यावर निराकरण श नक्कीच होईल आणि डोळ्याच्या संदर्भातले सगळ्या प्रकारचे ऑपरेशन आपल्या या हॉस्पिटलमध्ये होतील मी याची शाश्वती देतो नमस्कार वसमतनगरीतील सर्व लोकांना मी असं एक आवाहन करतो की त्यांनी अवश्य सुकृपा नेत्रालय डॉक्टर कल्याणकर यांचे सुकृपा नेत्रालय या ठिकाणी भेट द्यावी